रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, रोशनरावांचं नाव घेते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण आपल्याला जायचं आहे भात लावायला. आई न्याहारी करते, पाऊस पण जास्त आहे, सकाळपासूनच जोर केला पावसाने, रात्रभर पाऊस पडत होता. राकेश पण आलाय, काल रात्री आलाय तो लेट. आई न्याहारीची तयारी करते, भाकरी घेऊन जायच्या आहेत, आजच्या दिवसाला पूर्ण करायचं आहे काय?
त्या काय भाकरी तिकडे भरल्या तुम्ही टोपला भर तुम्ही त्या इकडं आपल्याला खायला
हा, इकडं भाकरी केल्यात पॅक, अर्ध्या अर्ध्या आई करते आमच्यासाठी घरामध्ये खायला, आणि या टोपल्यामध्ये आता घेऊन जायचे आहेत.
काय करायचं? आमच्या इकडं काय काय लोक नाही जेवण देत, आपल्या इकडं देतात जेवण, न्याऱ्या परत दुपारचं जेवण
हा,
देतात.
आजच्या दिवसासाठी 4 माणसं घेतलीत. आता आजच्या दिवसामध्येच काम पूर्ण करायचं आहे. तर आता जाईन मी, थोडी भाकरी वगैरे घेऊन जाईल त्यांना न्याहारी. तर तेच पाऊस पण हाय जोरात, नदीला पण पाणी आलं असेल आता. तर बघूया आता कसं काय जायला भेटते ते.
ते आपल्या
गौरीच्या ढावाच्या तिकडूनच जायला लागेल, कारण की तिथंच पाणी कमी आहे थोडा, बाकी दुसरीकडून तर जाऊच नाही शकत.
पाणी कमी तर सवाल नाही, दगड आहे, प्लेन जागा लागते, प्लेन जागा असल्यावर माणूस जातो तो पार करून.
हा, आणि दगडी पण आहेत मध्ये मध्ये. हा,
त्या दिवशी कसं गेलो आपण बघत ना, येताना आलो.
असा प्लेन रस्ता असला तर ठीक आहे, म्हणजे नदीमधून वालू वगैरे असेल तर, दगडी असली की मग थोडा बाचकायला होतो.
असं नाही बोलणार.
पाऊस खूप जास्त आहे, तर माहिती नाही की व्हिडिओ कशी रेकॉर्ड करायला भेटते. तर जेवढं पण रेकॉर्ड करायला भेटेल तेवढं बघूया, कारण की आपला फोन काय वॉटरप्रूफ नाही आहे. रेनकोटमधना फोन काढायला भेटला म्हणजे झाला. तर राकेश आलाय माझ्याबरोबर, तो नदी पार करून देईल इकडून, आणि मग त्याच्यानंतरला मग मी तिकडून जाईल पुढे. पावसामुळे जरा पाणी आहे नदीला चांगलंच.
पण आता जरा थांबलाय म्हणून जरा हाय शांत. राकेशने आता नदी पार करून दिले मला, तर चाललो इथून घेऊन जेवण. न्यारी घेऊन चालले न्यारी. पावसाने चांगली सुरुवात केली. सकाळपासून पाऊस जोरदारच आहे, ते अजूनपर्यंत पडतोयच. थोडा थोडा मध्ये मध्ये थांबतोय, मध्ये मध्ये पडतोय. असा पडतोय की सोय नाही. पोचलो आता शेतावरती. मोठी मोठी पावलं टाकतच आलोय. आपली लावणी चालू आहेत. चार माणसं घेतलीत, ती लावतायत आणि दादा आहेत सोबत. पावसाचं तर काय बाबा जोर कमीच नाही होत आहे. ही आपली जी दाढ खणून ठेवलेली ती थोडे थोडे मूठ घेऊन जातात आणि तिकडे लावतायत. आता ही जी दाढ आहे ही खाली करायची आहे, कारण की इकडे आता नंतर नांगराला घेतील. आता दादा हा एक पाला आहे तो नांगरून घेत आहेत. तो नांगरून झाल्यानंतर ह्याच्यावर बारी येणार आहे. तर ते मूठ बांधलेले आहे ते साईडला करायला लागतील. त्यामुळे थोडेसे इकडे साईडला गेलेत, अर्धे तिकडे वरती लावतायत, तिकडे लावायला लागतील. आणि वरचा एक शेत लावायला घेतला आणि एक लावून झालाय. दाखवतो तुम्हाला कसं लावतायत ते. दादा नांगरतायत. वा खेकडा. आर हो.
अरे मी डबल घरी गेलो, अरे तरी माणसं बोललो नाही असं इथनं बदल गेली
नाही येणार होती माणसा. हा हा एवढा लावलाय बहुतेक. हा एवढा पॅच बाकी आहे. तिकडून सुरुवात करतात. आता असे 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 लावत येते तिकडं. आणि हा एक वरती झालाय लावून. सर्दी झाले. हा एक लावून झालाय. बघा. हा एक पाला लावून झालाय. आता हा एक लावतील, त्यानंतरला मग हा लावतील, त्याच्यानंतरला तो मोठा आहे तो लावतील.
ही आपली चार माणसं घेतलीत लावायला. आता न्यारे करून झाले. हा एक पाल लावून झाला आता. तर हा नांगरायचा आहे, ते राहिलेलं ते एक साईडला करायचं आहे. मूठ बांधलेत ते इकडे एका साईडला ठेवलेत, अर्धे अर्धे इकडे ठेवलेत
बैल.
आणि हे राहिलेले काढायचे आहेत, म्हणजे पूर्ण शेत नांगरून होईल तोपर्यंत ही बाकीची आता ते लावून घेतील हे भात. ना ना नांगरे आहेत.
हाय.
<laughs> आता दादा नांगर फिरवतील इकडून. आई, राकेश वगैरे येतील, शिल्पा वगैरे आता जेवण घेऊन दुपारचा. पाऊस जरा थांबलाय थोडं. हे सगळी मोठी एकट्यानेच मी साईडला गेले. हे सर्व अर्धे तिकडे ठेवलेत, अर्धे इकडं. आता हे राहिलेले पण काढू, मग कसा नांगरायला एक मोकला होऊन जाईल शेत एकदम.
आई आणि शिल्पा आले जेवण घेऊन, तर ते चाललो आता घ्यायला. एक दाड आपली कंप्लीट झाले, तर त्या वरची पण कंप्लीट झाले, ती पण ऑलमोस्ट झाले क्लिअर. एवढे फक्त साईडला करायचे आहेत, नांगरून घेतील दादा, मग ही शेवटला लावायची आहे. तर पहिला जाऊन आईला आणि शिल्पाला घेऊन येतो, त्याच्यानंतरला बघतो. जास्त नाही राहिले दादा, थोडेसेच राहिलेत. हे बाकीचे मूठ साईडला करून ठेवलेत इकडे मी, इकडे राहिलेत फक्त 2-3 फेऱ्या राहिल्यात. त्यानंतरला करतो, आल्यानंतर त्यांना घेऊन येतो आणि मग करतो. पाऊस जरा थांबला आता, म्हणून लगेच फटाफट फटाफट काम होतं. आता पाऊस असता तर मग टाइम लागला असता अजून. आईने फोन केलेला की सुरेश अण्णा आहेत करून, गावातले आपले काही नदी पार करून दिले, तर नदी पार करून दिल्याच्या नंतरला ते येतील, कारण की तिकडून काय जास्त हे नाही, रस्ता चांगला आहे. म्हणजे आता शेतातून काल जसं आलो तसा ते येतील, तोपर्यंत माझं राहिलेलं काम करून घेतो. येत आहे दादा, आता शेत मोकळा करून दिलाय, सगळं साईडला लावून घेतल्यात, मूठ बांधलेल्या त्या, तर नांगरू शकतात आरामात, काही टेन्शन नाही. एवढा अजून नांगरायचा बाकी आहे. एक चिंबोरी भेटलेली, चिंबोरी सोडली मी, पोकल होती म्हणून. तर चालले वरती वरती असते असते. हे बघा, चांगली मोठ्या साईजची होती, पण पोकल आहे म्हणून सोडून दिले. शिल्पाने आई आले जेवण घेऊन.
शेतामध्ये खेकडे खूप जास्त आहेत. एक पांड्या त्यामध्ये.
मला पण नाही जवान आहे ना माझं.
हा.
चालायचं मला चप्पल ते चिखलामध्ये दिसते. मग घेतले हातामध्ये काढून तर तुला जेवण पडायचं ना.
आली आई जेवण घेऊन काठी टेकत टेकत.
तिला बघत मी तर तिला म्हणलं आवाज दे.
हा.
बाबा ये आम्हाला पलीकडे गाड्या होतात नाही सांग. मग आला तू म्हणलं बघत मी तुम्हाला पलीकडे उभे होते तर मग तुला फोन
हा. जेवणाचा वास आला चांगला.
काढ पुराल ना आव्हान पुराल ना चांगला लावा मला त्याच्यावर अर्धा.
पुरल. हे बघ अजून आहे. या या इथं आहे. हा इथं आहे.
हा मग तेच पातळ पातळ
आणि परत ते बघ, हा इथून एवढा नेलाय आणि तो तिकडे टाकलाय तो वेगळाच तिकडं अजून.
हा. नाही ना, हा डाग मोठा आहे ना.
हा डाग मोठा आहे.
हे पण काढायचं ना दगडीवरती जेवण ठेव. काल मुंग्या शिरलेल्या आतमध्ये.
हा दगडीवर ठेवावा लागेल.
दगडी दोन तीन दगडी तर बघ.
दगड गेला वाटतं चप्पल मध्ये.
आणि कुठे घेतला काढून.
आलीस काय असती असती?
तिला म्हणलं नको येऊ तू.
तिला सांगितलं घरी बसायला, ते नाही मला पण यायचंय.
नाही म्हणते मी येतय. येत ये मग काय.
असते या.
नशीब चिखलात नाही गेलं.
राकेश आलाय. हॅलो हॅलो, गावी आलो. हा आता खालचा घेतलाय शेत लावायला. मकाई लावते, मिनी लावते. राकेशची होणारी बायको, तिला येतो भात लावायला. मिनी मजा येते काय?
लावायला.
हे बघतायत भात कसा लावतायत ते.
बघा जरा कसा सुंदरसा असा नजारा आहे आणि भात लावतायत यार.
नजारा आहे.
झाड आहे तिथं लागते, तिथे लावतोय हो.
आज भात लावायला बघा किती लोक आहेत. राकेश 1 2 3, शिल्पा मोठ्या आई, परत ते जे आपण 4 माणसं घेतलेत ती मिनी आहे, आई आहे, दादा डांगरतायत. 8-9 माणसं आहेत. घे लवकर,
रामनवमीच्या दिवशी काय?
जोरात जोरात.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, रोशन रावांचं नाव घेते.
काय आलाच नाही. राकेश आणि मिनीने थोडे लावले, बाकी ते दोघे जण होते त्यांना काही जमला नाही. राकेशच्या मित्रांना एक त्यामधली मिनीच्या मावशीची मुलगी होती ना आई, मिनीच्या मावशीची मुलगी होती, आणि एक राकेशचा मित्र होता सॅमी करून, त्याला कोणी थोडीफार लावली राकेशने आणि मिनीने. शिल्पा अजून लावते. आता हा एवढा एक पॅच झालाय, तर दादा नांगरतायत ना तो बाकी आहे, आणि या साईडने दुसरी सुरुवात केली तो बाकी आहे. आणि आता राकेश लोक निघाले तिकडून.
आणि पाऊस पडायला परत सुरुवात झाली. हे शिल्पा पाती मूठ आहे, हय पाय देशील नाही तर. हे बघ खुल्ली आहे, ठीक आहे हातामध्ये. आता जेवायसाठी ब्रेक घेतलाय, जेवून परत लावायचं आहे भात अर्धा. इथून एवढा लावलाय, हा मधला भाग बाकी आहे आणि या साईडचा बाकी आहे. आत्ताच जो नांगरून घेतलाय तो आई तिकडचा एक थोडासा एक छोटासा कोपरा राहिलाय, तो लावून घेते.
पाणी भरायला हे आई नाही गेलं जेवायला.
येते आई.
लावून दे.
जेवणाला भात आहे, चिकन आहे. बसले सगळे भात त्याच्या बांधावरतीच.
छोटे तुम्ही पण खाता ना?
झाला आता बहुतेक लावून, थोडासाच राहिलाय. हा मधला थोडासा बाकी आहे आणि तो बाकी आहे, तर बाकी ते करतील. आता आम्ही निघतो घरी, कारण की पावसाने पण कालोख केलाय आणि मग नदीचं पाणी वाढलं तर मग निघायला नाही भेटणार. तर आम्ही निघतो आता, आई, मी आणि शिल्पा. पावसाने चांगलाच कालोख केलाय, तर घरी जाईपर्यंत नाही पडला म्हणजे झाला. ही शिल्पा असते असते. आलो होता गौरीच्या ढावाजवळ. त्या लवकर.
येता असं ते बरोबर प्लास्टिक पकडून पाण्यात घालू.
पाणी झालं असेल आता कमी, कारण की पाऊस थांबलाय ना. हा झालाय कमी आता, पाणी जर आता कमी झालंय. तो बघ असा तरी पक्षी आहे तिकडं,
काय
त्या जालीमध्ये गेला पक्षी.
लावायला लागलो पोरा.
सोड.
दादा येतील तेव्हा लावतील काय?
हा कोण देतील ते, दुसरा कुठला रस्ता आहे.
इथनं ना आलं तर त्या ह्यातलं ना तुम्ही
<laughs> या असती असती.
कमी आहे ना पाणी?
पाणी पाणी कमी आहे.
अशी गोलटून येऊ नको, कळतंय? माझ्या पुढे ही चालू.
पाणी कमी आहे तर काही टेन्शन नाही. तर पाण्याचा फोर्स वाढतो ना तेव्हा प्रॉब्लेम होतो. आलो आता काटाशी. या असती असती.